विधानसभा निवडणुकीत आपल्याला सहानुभूती मिळून विजय मिळावा याकरता अनेक उमेदवार विविध शक्कल लढवतात. मात्र जळगावात तर ऐन मतदानाच्या आदल्या दिवशी घरावर गोळीबार करून घेत सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न एका अपक्ष उमेदवाराच्या चांगलाच अंगलट आलाय. त्याच्यासह त्याची दोन मुले, शालक असे एकूण पाच जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यातील तिघांना अटक करण्यात आली असून त्यांना दहा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जळगाव शहरातील शेरा चौक येथे मतदानाच्या आदल्या दिवशी एकोणीस नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांकडून अपक्ष उमेदवार शेख अहमद शेख गुलाम हुसेन यांच्या घरावर गोळीबार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाकडे तपास वर्ग करण्यात आला होता. या दरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण, बौद्धिक कौशल्य वापरून अखेर हा गुन्हा उघड करून फिर्यादी असलेला उमेदवार शेख अहमद हाच मुख्य संशयित आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. उमेदवार शेख अहमद यांच्यासह त्यांचे मोठे चिरंजीव शेख शिबान अहमद, इरफान अहमद मोहम्मद हुसेन यांना अटक करण्यात आली. तपासांती निवडणुकीत सहानुभूती मिळवण्यासाठी गोळीबार करून घेण्याचे कृत्य केल्याची माहिती मिळाली. तपासातून मोहम्मद शफीक शेख अहमद उर्फ बाबा याने गोळीबार केल्याचे समोर आले, तर त्याच्यासह उमेदवार शेख अहमद यांचा लहान मुलगा शेख उमर फारुख हुसेन हा देखील फरार आहे. याबाबत पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. केसरीराज Live, Jalgaon.
तारीख अठरा नोव्हेंबर तारीख सकाळी अंदाजे चार वाजता जळगाव विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सीचे इंडिपेंडंट कॅन्डिडेट होता. त्याचं नाव होतं अ, शेख अहमद शेख हुसेन गुलाम हुसेन, वय एकावन्न वर्ष. अ, ह्यांच्या घरावरती फायरिंग केले म्हणून आम्हाला रिपोर्टिंग झालं होतं आणि तिथं अ, पूर्ण शोध केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशन मध्ये तिथं खरंच त्यांचा अ, तो पहिल्या मजल्यावर राहत होता. त्यांच्या घरचं खिडकीचा काच तुटले होते दोन बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचं वॉल वॉलवर लागलं होतं. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होते. तपासादरम्यान काही सीसीटीव्ही आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि हे सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःच जे कंप्लेनंट होतं ते स्वतःच साला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्व्हॉल्ड आहे म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं. आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे ही समजलं की त्यांचा साला आणि आणखीन एक साथीदार मालेगाववरून त्या दिवशी रात्री इथं जळगावमध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत झालं ते मालेगावात निघून गेले होते. आणि आदल्या दिवशी म्हणजे सतरा तारीख रात्री देखील म्हणजे इथं एकदा रेकी करायला तो त्यांचा साला या आपल्या जळगावमध्ये आले होते.
ही सर्व गोष्टी आम्हाला आता खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. आणि सध्या तीन लोकांना अटक करण्यात आले होते. त्या तिन्ही लोकांचा आहे, स्वतः जे उमेदवार होते त्यांचा त्यांना आणि त्याचा मुलगा अं, शेख शिबान शेख शिबान आणि दुसरा एक जे बाईकवर आलं होते, पाठीमागे बसलो होते, त्याचा इरफान अहमद मोहम्मद हुसेन, वय बत्तीस वर्ष, राहणारा मालेगाव, असं तीन लोकांना अटक केलेलं आहे. आणखीन दोन लोकांना अटक करणं बाकी आहे. जे मेन ज्यांनी फायरिंग केलं होता तो फरारी आहे सध्या आणि जे ते आणखीन एक उमेदवार आहे, त्यांचा लहान मुलगा आहे, त्यांना देखील म्हणजे अटक करणं बाकी आहे.
सर, आता फरार असलेल्या आरोपींची नावं काय आहेत? फरार असलेले आरोपी.
फरार असलेला आरोपींचा आहे मोहम्मद शफीक शेख अहमद उर्फ बाबा, त्याला बाबा म्हणतात, मालेगावचा आहे. आणि दुसरा एक उमेदवारांचा लहान मुलगा आहे शेख उमर फारुख अहमद हुसेन, हा दोन फरार आहे आरोपी.
सर, चौकशीत काही सांगितलं का?
सर, त्यांची पार्श्वभूमी काय सर? ज्यांना अटक करण्यात आली त्यांनी असं कृत्य का केलं?
नेमका ते उमेदवार आहे, काही पार्टीचं तिकीट वगैरे मागितलं होतं, तरी देखील त्यांनी उमेदवारी टाकलं होतं. त्यांना म्हणजे इलेक्शनच्या दोन दिवस अगोदर अशी काय घटना घडली की त्यांना सहानुभूती मिळेल आणि त्यांना वोट्स मिळेल असा त्यांना उद्देश असावा. आतापर्यंत आमचं प्राथमिक चौकशीमध्ये असं दिसून येत आहे, म्हणून आणखीन पुढील तपास चालू आहे.
सर, आरोपी हा शिकलेला आहे का? उच्च शिक्षित का आरोपी?
जे मेन उमेदवार आहेत तो प्रोफेसर होत्या आणि काही दोन हजार सोळा मध्ये त्यांनी रिझाईन करून प्रायव्हेटमध्ये ट्युशन वगैरे घेत आहेत. आणि जे त्यांचा लहान मुलगा आहे तो एल एल बीचा शिक्षण चालू आहे. आणि बाकी जे मेन आरोपी आहे त्यांना काही शिक्षण वगैरे नाही आहे, ते काही काम करतात मालेगावमध्ये. मेन जे फायर केलेले उमेदवार जे आरोपी आहेत त्यांच्याकडे वेपन आणि बाकी इतर साहित्य आहे, त्यांना अटक केलं की इतर गोष्टी आपल्याला माहिती पडतील, उद्देश काय आहे ही सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडतील.
सर, चौकशीत प्राथमिक आरोपींनी काय माहिती दिली? म्हणजे त्यांनी पिस्तूल कुठून विकत घेतलं, काय केलं? घटना कधी सांगितली होती नेमकी त्यांनी?
हा हा मेन जो बाबा म्हणून आरोपी आहे, त्यांचा उमेदवारांचा साला आहे, तो मालेगावचा आहे, त्यांच्याकडेच वेपन होता म्हणून आपल्याला माहिती पडलं. आणि जे दुसरा एक साथीदारांना त्यांना तिकडनंच मालेगाववरून तिकडे आणलं होतं आणि त्याच्या तिकडनं त्यांच्या ताब्यातच वेपन होता. त्या एकदा आपल्याला अटक केल्यानंतर ती वेपन आणि सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.